करूया. आजचा पहिला प्रश्न, त्याचे पुस्तक वाचून झाले याचा भविष्यकाळ करा. ए तो पुस्तक वाचणार आहे. बी त्याने पुस्तके वाचले होते. सी त्याचे पुस्तक वाचून झाले होते. डी त्याचे पुस्तक वाचून होईल. पर्याय डी त्याचे पुस्तक वाचून होईल. दुसरा प्रश्न, उखळ पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ए आजार होणे, बी पुष्कळ द्रव्य मिळणे, सी पांढरा रंग देणे, डी गरिबी येणे. उत्तर आहे बी पुष्कळ द्रव्य मिळणे. पुढचा प्रश्न.